विद्यालयामध्ये राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण राष्ट्रीय युवा दिन देखील साजरा करीत आहोत आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी कनिष्ठ विभाग, वरिष्ठ विभाग, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी यांच्या वतीनं उपस्थित असलेले आपण सर्वजण, खरं तर युवकांना चेतना देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा महापुरुषांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांचं अग्रस्थान असं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या जिजाऊ हा भारतीय संस्कृतीतील एक ठेवा आहे. संस्कार आणि मूल्य, त्याचबरोबरीनं राष्ट्र उभारणी याच्यासाठीचा प्रेरणास्त्रोत म्हणून राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्राकडे पाहिले जाते. त्याचबरोबरीनं भारताची जगामध्ये एक वेगळी ओळख करून देणाऱ्या स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य, प्रचंड असा दुर्दम्य विश्वास असलेल्या स्वामी विवेकानंदांनी असं म्हटलं होतं, मला फक्त सळसळत्या रक्ताचे शंभर युवक हाती द्या, मी या भारताचा चेहरा मोहरा बदलून टाकेन. हा प्रचंड असा दुर्दम्य आशावाद युवकांच्या वतीनं स्वामी विवेकानंदांनी व्यक्त केलेला आहे आणि आज आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आज भोवतालच्या जगामध्ये मूल्यांचा होत असलेला ऱ्हास आणि विसरत चाललेले संस्कार या पार्श्वभूमीवर या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक प्रण करूयात की जी मूल्य, जे संस्कार राजमाता जिजाऊंनी या ठिकाणी रुजवले आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका अत्यंत पराक्रमी आणि चारित्र्यवान अशा योद्ध्याला जन्माला घातलं, घडवलं आणि मोठं केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आपल्याला आजही या ठिकाणी पुढे जाण्यास उपयुक्त ठरत असते. आणि स्वामी विवेकानंदांची ओळख एक प्रकांड पंडित म्हणून नव्हे तर युवकांचं एक प्रेरणास्थान म्हणून या ठिकाणी करून दिली जाते. या निमित्तानं आपण त्यांना अभिवादन करूया. धन्यवाद.